नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की सुनीताला आठवलेलं असते की तिने काव्याला कुठं बघितलंय. त्यानंतर सुनीता मालिनीला सांगू लागते की काव्य आणि तिचा बॉयफ्रेंड आमच्या कॅफेमध्ये दररोज यायचे. मला त्या मुलीने सांगितलं होतं की तिचा हजबंड आहे आणि मला तोच पार्थ वाटला होता, म्हणजे तिच्या सुनेचा बॉयफ्रेंड होता. लग्नानंतरही तिचा अफेअर सुरू आहे. तर आता मालिनी म्हणते की ठीक आहे, तिचा भूतकाळ असेल तो, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी भूतकाळ असतो. ती सुनीता म्हणते की त्यांचा चॅप्टर अजूनही क्लोज झालेला नाही, लग्नानंतरही तुझी सून त्याला भेटते, मी आजच त्या दोघांना एकत्र पाहिलंय, काव्य आणि तिच्या बॉयफ्रेंडला. तर आता मात्र हे ऐकल्यानंतर मालिनीचा पारा चढतो. काव्याला जाब विचारण्यासाठी ती तिच्या रूममध्ये जाते. काव्य आता मंगळसूत्र काढण्याची घाई करत असते. त्याचमुळे मालिनी तिच्यावर चांगलीच रागवते. मालिनी म्हणते की लग्नानंतर प्रेमाची गाठ सोडवावी लागते, पण तुझं लग्नानंतरही अफेअर सुरू आहे म्हणूनच तू माझ्या पार्थसोबत अशी वागतेस का? तिथे सुनीताने कॅफेमधला व्हिडिओ आता पुरावा म्हणून मालिनीला दाखवलेला असतो. त्यामुळे काव्य आता काही लपवण्याचा प्रयत्न जरी करत असली तरी मालिनी आता तो पुरावा दाखवत म्हणते की हा मुलगा कोण आहे. तर आता मागून असल्यामुळे व्हिडिओ, त्यामुळे जीवाचा चेहरा दिसत नसतो, पण मात्र काव्याचा चेहरा स्पष्ट दिसत असतो. तर मित्रांनो, आता काव्या काय सांगेल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.